होलिका दहनाच्या आधीच्या आठ दिवसांना होलाष्टक असे म्हणतात, जे अशुभ मानले आहे. या दिवसात कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. या काळात शुभ कार्ये का निषिद्ध आहेत हे आपण समजून घेणार आहोत. होलाष्टक हा होळी आणि अष्टक या दोन वेगवेगळ्या शब्दापासून बनलेला शब्द आहे. याचा अर्थ होळीचे आठ दिवस असे आहे. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्ष अष्टमीपासून आठ दिवसांचा होलाष्टक हा दिवस अशुभ मानला जातो. हा कालावधी कोणत्याही शुभ कार्यासाठी निषिद्ध आहे. त्यामुळे या काळामध्ये विवाह, मुलांचे नामकरण संस्कार, गृहप्रवेश गृहप्रवेश आणि इतर कोणतेही हिंदू धर्मातील सोळा संस्कार किंवा विधी यांसारखे शुभ समारंभ टाळले जातात. विष्णू पुराण आणि भागवत पुराणातील कथेनुसार राक्षसांचे राजे हिरण्यकश्यपूने त्यांचा मुलगा भक्त प्रल्हादाला भगवान विष्णूची उपासना करण्यापासून खूप विरोध केला होता. मात्र भक्त प्रल्हादाने पूर्ण भक्ती आणि अखंड निष्ठेने परमेश्वराची उपासना चालूच ठेवली. यामुळे राजा हिरण्यकश्यपू इतके संतप्त होतात की त्यांनी प्रल्हादाचा छळ करण्यास सुरुवात केली. त्याने आपल्या मुलाला मारण्याचे खूप प्रयत्न केले. फाल्गुन महिन्यातील अष्टमी ते पौर्णिमा असे आठ दिवस त्यांनी भक्त प्रल्हादाला शिवीगाळ केली. हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला मारण्याची जबाबदारी दिली. होलिकेला असे वरदान होते की तिला अग्नीपासून कधीही इजा होणार नाही. तिने भक्त प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेतले आणि मारण्याच्या उद्देशाने ती आगीमध्ये जाऊन बसली. परंतु भक्त प्रल्हादाला त्याच्या अखंड श्रद्धा आणि भक्तीमुळे श्री भगवान विष्णूंनी त्यांचे रक्षण केले. होलिका आगीत मरण पावत असताना तो पूर्णपणे सुरक्षित राहिला. होलिका दहनाच्या आठ दिवस आधी प्रल्हादाच्या छळाच्या घटनेला होलाष्टक म्हणतात आणि हिंदू धर्मात ते अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार होलाष्टकादरम्यान आठ ग्रह उग्र स्थितीत राहतात. अष्टमी तिथीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमा तिथीला राहू उग्र स्थितीत राहतो. होलाष्टकादरम्यान शुभ आणि शुभ कार्य केली जात नाहीत. होलाष्टकादरम्यान कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. असे मानले जाते की होलाष्टकाच्या या काळात कोणत्याही शुभ कार्यावर ग्रहांचा वाईट प्रभाव पडतो. त्यामुळे सर्व राशींच्या लोकांच्या जीवनावरही परिणाम होत असतो. यामुळे जीवनात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे होळीच्या आठ दिवसात सर्व शुभ कार्य करण्यास बंदी घालण्यात आली आहे. या आठ दिवसाच्या काळात पितृगणांना संतुष्ट करावे, भगवान विष्णूंची विशेष उपासना करावी. विष्णू अवतार प्रभू रामचंद्र, भगवान श्रीकृष्ण, भगवान नृसिंह आणि हनुमान यांच्यापैकी कुठल्याही देवतेची विशेष उपासना करावी. त्यांच्या त्यांचा नामजप करावा. भगवान शिव आणि शक्तीची उपासना करावी. या आठ दिवसात अपशब्द वापरू नयेत. मोठ्यांचा मान सन्मान ठेवावा.
ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा. धन्यवाद.